नमस्कार मित्रांनो, आडवाटेवरच्या या स्वर्गीय प्रवासामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत आहे. मी आलेलो आहे बाजारपेठेमध्ये आणि Andhraमधील मछलीपट्टणम ही सिटी आहे आणि या सिटीमध्ये मी आलेलो आहे की दोन तीन दिवस मला प्रश्न पडलेला होता की बाबा या भागातले लोक Diwali करतात की नाही करतात. मला जो पडलेला होता प्रश्न, तो त्या प्रश्नाचं उत्तर मला आज मिळालेलं आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो या भागातील Diwali कशी असते हे दाखवण्याचा माझा छोटासा प्रयत्न असणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. तसेच आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. मला या कुटुंबाचं खरंच मनापासून कौतुक करावं वाटतं, कारण यांनी आपल्या जागेमध्ये हा छानसा सुंदर असा बंगला बांधलेला आहे. पण त्या बंगल्याबरोबरच त्यांनी आपल्या घराच्या समोर एक सुंदर बगीचा तयार केलेला आहे. आणि मित्रांनो, पटणार नाही, हर तऱ्हेचे पक्षी या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील आणि त्या पक्ष्यांच्यासाठी इथं अन्नधान्याची सोय केली जाते, त्यांना वेगवेगळी फळं पण ठेवली जातात. आणि महत्वाचं, इथं जी झाडे लावलेली आहेत त्या झाडांना सुद्धा ती फळे लागतात, म्हणजे आंब्याची झाडं आहेत आणि खूप जबरदस्त असं पपई वगैरे पण ठेवली जाते. आता तुम्ही माझ्यासमोर पाहत असाल, या व्हिडिओ व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असाल तर तुम्हाला एक पोपटांचा थवा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत असेल. आणि खूप जबरदस्त असा नजारा, कुठल्याही प्रकारच्या पक्ष्यांना पिंजऱ्यामध्ये न अडकवता आपल्या घरामध्ये, घराच्या अवतीभोवती एवढे असे सुंदर पक्षी आणि एवढं येणं म्हणजे साहजिकच क्वचितच पाहायला मिळतं, पण सुंदर वाटतंय, खूप जबरदस्त असा हा नजारा आणि हर तऱ्हेचे पक्षी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. खूप छान असा बंगला आहे. एका कोपऱ्यामध्ये छोटीशी विहीर आहे आणि केळीची झाडं आहेत, मोगऱ्यांचा फुलांचा आहे.
ते राहिलं
कुठं ते?
हेच
होय, थांबा थांबा, साईडला घ्या. सूर्य मावळतीला गेलेला आहे आणि आकाशामध्ये निसर्गाच्या सुंदर अशा रंग तयार झालेले आहेत. खूप छान, अप्रतिम.
या भावाने तर राडाच करून टाकलाय, जबरदस्त फटाके लावले.
नमस्कार मित्रांनो, आडवाटेवरच्या या स्वर्गीय प्रवासामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत आहे. मी आलेलो आहे बाजारपेठेमध्ये आणि Andhraमधील मछलीपट्टणम ही सिटी आहे आणि या सिटीमध्ये मी आलेलो आहे की दोन तीन दिवस मला प्रश्न पडलेला होता की बाबा या भागातले लोक Diwali करतात की नाही करतात. पण आज तुम्हाला खरं सांगू मी की आज खूप आनंद होत आहे की Diwali इकडे करतच नाहीत असं मला वाटत होतं, पण आज सगळीकडे फटाके वगैरे फुटत आहेत आणि घरं वगैरे सजवलेले आहेत, पणत्या वगैरे दिवे लावून अगदी घरामध्ये छान रांगोळी वगैरे काढून खूप छान पद्धतीने आज Diwali लोकही मनवत आहेत. म्हणजे आपण महाराष्ट्रात किंवा आपल्या भागामध्ये बेळगाव वगैरे कर्नाटकात पाहायला गेलो तर वसुबारस पासून आपण Diwali म्हणजे आपली चालू होते, पण या ठिकाणी आज खरी Diwali या ठिकाणी आज लोक करत आहेत आणि खूप जबरदस्त वाटत आहे. कारण मला जो पडलेला होता प्रश्न तो त्या प्रश्नाचं उत्तर मला आज मिळालेलं आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो या भागातील Diwali कशी असते हे दाखवण्याचा माझा छोटासा प्रयत्न असणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. तसेच आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. इकडची Andhraमधली खासियत मित्रांनो, तुम्हाला पानांचा हार पाहायला मिळेल आणि जबरदस्त असे खूप सारे हार बनवलेले आहेत. हे पानांचे हार आहेत. या ठिकाणी हा पानांचे हार बनवलेले आहेत, खूप जबरदस्त असं वाटतंय.
चला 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 चला. धुरळा पडलाय काका फटाक्यांचा. Andhraमधील Diwaliचा हा एपिसोड मित्रांनो आपल्याला कसा वाटला कमेंट करून सांगा. तसेच आपल्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. तसेच आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू अशाच एका आडवाटेवरील प्रवासामध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. Happy Diwali.
शुभ दीपावली. धन्यवाद.